नमस्कार, मी निलिमा सचिन जासूद, राहणार रुई, तालुका माहूर, जिल्हा नांदेड इथून आली आहे. आणि आमचे नांदेड जिल्ह्यामध्ये मिनी सरस दोन हजार पंचवीसमध्ये आम्हाला आमचे प्रदर्शन मांडण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी धन्यवाद, खूप त्यांचे आभारी आहे. आणि आमचे जे प्रोडक्ट आम्ही इथे मांडलेले आहेत ते आमचे सोयाबीनपासून बनवलेले सोया लाडू, सोया चिवडा, सोयाने, तसेच सोयाबीनपासून दही, श्रीखंड आणि गाईच्या शेणापासून जे धूप अगरबत्ती बनवलेली जाते ते आहे. त्याचप्रमाणे आमच्या इकडे फेमस असलेले माहूर तालुक्यातले बंजारी ड्रेस हे सुद्धा आम्ही इथे आणलेले आहेत. आणि हे आमचे सर्व जे प्रतिसाद भेटलेला आहे मला या नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्राहकाकडून ते फार छान आहे. असेच जर आम्हाला खूप तुम्ही पुन्हा पुन्हा अशी संधी दिली तर आम्ही अजून यापुढे सुधारणा करू आणि यापेक्षाही जास्त असे प्रोडक्ट आणून आम्ही नांदेड जिल्ह्यातल्या लोकांपर्यंत आम्ही हे पोहोचवू शकेल.
महाराष्ट्राच्या वतीने आज मिनी सरस प्रदर्शन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आलेलं आहे, तर काय सांगा?
अ, नमस्कार. आज या प्रदर्शनीचा मिनी सरसचा दुसरा दिवस नांदेडमधला आहे, नांदेडकरांसाठीचा. ही प्रदर्शनी ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्याद्वारे आयोजित करण्यात आली आहे. यासाठी नांदेड जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि आमचे माननीय प्रकल्प संचालक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची प्रदर्शनीचे नांदेडकरांसाठी हे आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक सहा जानेवारी ते दहा द जानेवारीच्या दरम्यान. याकरिता आपल्या स्वयंसहायता समूहातील राज्यभरातील महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या विविध वस्तू, विविध जिल्ह्यातील प्रसिद्ध असे खाद्यपदार्थ नांदेडकरांसाठी उपलब्ध व्हावेत आणि नांदेडकरांनी त्याचा आस्वाद घ्यावा. सोबतच सांस्कृतिक कार्यक्रमाची नांदेडकरांसाठी मेजवानी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तर यासाठी नांदेडकरांचा भरपूर म्हणजे प्रस प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. आपल्याला या प्रदर्शनीमध्ये नागपूर, अहिल्यानगर, त्याचबरोबर लातूर, सोबतच रत्नागिरी येथील काजू असतील, नगरचा आपल्याला प्रसिद्ध पेढा आहे आणि नागपूरची संत्रा बर्फी आहे, अशा प्रकारचे विविध साहित्य आणि अमरावतीची मांड्यावरची पोळी आहे, असे काही पदार्थ आहेत की ज्या नांदेडकरांना म्हणजे विशेषतः त्याची जी टेस्ट आहे ती अनुभवता येणार आहे. त्याच्यामुळे नांदेडकरही भरपूर प्रतिसाद देत आहेत. आपल्या राहिलेल्या सर्व नांदेडकरांना आमच्या उमेदच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की आपण एक वेळ किमान येऊन प्रदर्शनाला भेट द्यावी आणि उमेदचं जे कार्य सुरू आहे त्याच आपल्या आमच्या महिलांना, ग्रामीण महिलांना आणि शहरी महिलांना प्रोत्साहन द्यावे.
सर आणखी
प्रदर्शनी म्हणजे सहा जानेवारी ते दहा जानेवारी या दरम्यान सकाळी दहा ते सायंकाळी दहाच्या दरम्यान आयोजित आहे. सोबतच सांस्कृतिक कार्यक्रम दररोज सायंकाळी सात ते दहाच्या दरम्यान आयोजित करण्यात आलेले आहेत.
सर.
यामध्ये एकूण दीडशे गट जवळपास आमचे सहभागी झालेले आहेत राज्यभरातून आणि जिल्ह्यामध्ये. उद्देश आहे ग्रामीण भागातील महिला त्यांचे स्वयं स्वयंरोजगार निर्माण व्हावेत, त्या उद्योजिका व्हाव्यात आणि त्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न वाढून ते कुटुंबाला पुढे घेऊन जाव्यात, यासाठीची ही प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहे.